नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता दुखावलेली काव्या मात्र इकडे जानकीला भेटायला आलेली असते, तेव्हा जानकी मात्र तिला समजावून सांगत असते, परंतु काव्या म्हणते, ताई तूच सांग मला, आता जेव्हा तू ताईच्या हातावरची मेहंदी नीट केली त्याच पार्थच्या नावाचं मंगळसूत्र माझ्या गळ्यामध्ये आलेलं आहे. अगदी 360 डिग्रीप्रमाणे एका दिवसात माझं आयुष्य चेंज झालेलं आहे. मी काय करू, मला खरंच कळत नाही. तेव्हा मात्र आता जानकी म्हणते, तू थोडा धीर धर, हळूहळू सगळं नीट होईल. आणि नात्यांची किंमत जानकी आता काव्याला समजावून सांगत असते, तेव्हा मात्र आता ती तिथून जाण्यासाठी निघत असते, परंतु काव्या म्हणते, थांब जानकी ताई, मी ज्या गोष्टीसाठी आली होते ती गोष्ट तर द्यायची राहिलीच. आणि असं म्हणून आता ती तिच्या बॅगेतनं देवीची मूर्ती काढते आणि जानकीच्या हातात ठेवते. ताई, जशी तुला नात्यांची किंमत आहे ना तशी कायम राहू दे आणि या देवीचा आशीर्वाद तुझ्या मागे राहील, कायम तुला नाते जपण्यासाठी ताकद देईल. असं म्हणून आता ती येते ताई आणि तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता ऑफिस ऋषिकेश आणि जानकी ताब्यात घेतात आणि ऑफिसची अवस्था बघून मात्र आता दोघांनाही फारच वाईट वाटतं. तेवढ्यात मात्र त्यांचा स्टाफही पुन्हा परत येतो. तुम्ही गेला होतात म्हणून आम्ही गेलो होतो, पण आता आम्ही तुमच्या सोबतच असणार आहे कायम, असं मात्र ते सांगतात. दुसरीकडे सयाजी आता ऐश्वर्याला भेटायला आलेला असतात, तेव्हा मात्र सुमित्रा त्याला ठणकावून सांगते, फक्त मुलीला भेटायचं, तिचे कान भरवायचे नाही. तेव्हा सयाजी म्हणतो, तुम्ही कोणाशी बोलता हे कळतं का? तर सारंगमध्ये बोलतो, तेव्हा सारंगला ती शांत बसायला लावते आणि म्हणते, मला कळतं आहे, माझ्या या भोळ्या भाबड्या मुलाला अगदी तुम्ही बुजगावणं करून ठेवलेलं आहे आणि तुमच्या मुलींनी तर आमच्या घराचं सुखच काढून घेतलेलं आहे. दुसरीकडे आता तावा तावाने वरती सयाजी जातो आणि तेव्हा आता मात्र त्याला जाताना सांगू लागते की एवढंच असेल ना तर तुम्ही आत्ताच्या आत्ता या घराच्या बाहेर जाऊ शकतात आणि जाताना तुमच्या मुलीलाही घेऊन जा. तर लगेचच सयाजी म्हणतो, मला माझी मुलगी जड झालेली नाही. आणि इकडे तो ऐश्वर्याला घेऊन जात असतो, परंतु ऐश्वर्या म्हणते, मी इथून गेले तर पूर्णपणे माझी हार होईल. दुसरीकडे आता सारंग आईशी उद्धटपणे बोलतो, तेव्हा आता आजी त्याच्यावर आवाज चढवते, आईशी कसं बोलता, ह्याची अक्कल तरी आहे का तुला, तिची माफी माग. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते, मला ह्याची माफी नको, मला तर ह्याच्याशी बोलायचंच नाही. आणि असं म्हणून ती तिथून रागाने निघून जाते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.